आपल्यासोबत प्रदिप गोडसे साहेब आहेत, आपण त्याच्याशी संवाद साधूया. सर, काय सांगता सर, तब्बल 5000 मतांनी आपण जिंकलात.
बघा, हा विजय जो आहे हा जनतेचा विजय आहे. आपण केलेली जी कामं आहे, कारण मी जवळजवळ 18 वर्षापासून या राजकारणात कार्यरत आहे, परंतु राजकारण आपण कधी केलंच नाही. आपण समाजकारणच केलेलं आहे आणि या समाजकारणाची पोच पावती आज 18 वर्षानंतर जनतेने मला दिली आहे. मी कुठेही थांबलो नाही, कुठेही म्हणजे कुठेही शमलो नाही आणि माझं कार्य जे आहे, म्हणजे आम्ही पूर्ण टीम जे आमचे कार्य आहे ते आम्ही सदैव चालूच ठेवलं आणि त्याची पोचपावती म्हणून आज जनतेने हा आशीर्वाद आम्हाला दिला आहे. आणि मी सांगतो, हा विजय हा माझा एकट्याचा नाही, हा संपूर्ण जनतेचा विजय आहे. ज्यांनी आम्हाला मतदान दिले, जे कार्यकर्ते माझ्यासोबत काम केलं, दिवस रात्र त्यांनी माझ्यासाठी लढले, झगडले आणि आज तो विजय या ठिकाणी घेऊन आले. तर आज सगळा विजय माझ्या कार्यकर्त्यांपासून जनतेचा आहे.
कोविडच्या काळात जे आपण काम केलं त्याचा कुठेतरी आता फायदा झाला तुम्हाला असं वाटतं का?
बघा, मी कोणतंही काम करताना फायदा बघत नाही. कोविड काळ होता, त्या टायमाला जनतेला आपली गरज होती, ते ओळखून आपण जनतेमध्ये काम करत होतो. कारण त्यावेळेस कोणी ना कोणीतरी पुढे येण्याची गरज होती, कोणी पुढे येत नव्हतं आणि जनतेला त्या ठिकाणी कोणतीही मदत मिळत नव्हती. त्या अनुषंगाने मी काम केलं. त्याच्या जर निश्चित मला जर फायदा झाला असेल तर मी ते बघून काम केलं नाही एवढं मी सांगतो. पण जनतेने जो आशीर्वाद दिला मी त्यांचा सदैव ऋणी राहील.
मतदारांना काय सांगता तुम्ही प्रभागात?
मतदारांना हे सांगेन की आज आपण पहिल्यांदा नगरसेवक होतोय 18 वर्षानंतर. माझी पहिली टर्म आहे आणि मी तुमचा कधी विश्वासाला तडा जाऊन देणार नाही. तुमच्या सगळ्या सुखा दुःखामध्ये, तुमच्या सगळ्या गोष्टींमध्ये मी निश्चित उभा राहणार आणि यापुढे देखील यापेक्षा जास्त प्रेम मला द्याल ही जनतेकडून अपेक्षा आहे. धन्यवाद.